जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य पेडगाव हिंदकेसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये मथुर विरुद्ध बकासूर या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9मध्ये मथुर आणि राजा विरुद्ध तास क्रमांक 10मध्ये बकासूर व घोटचा छोटा सर्जा या दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली आणि याच लढतीचा निकाल पेंडिंग ठेवला होता. तर मित्रांनो, या लढतीचा निकाल नक्की पंचांनी कोणाला दिला आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
पेंडिंग सेमी फायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. ज्या सेमीसाठी पंचांना या ठिकाणी थर्ड अंपायरची मदत घ्यावी लागली, समजून गेलाच असेल, काटाखीर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आरती कल्याण यांचा मथुर आणि तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा ही गाडी फायनलला पात्र.
तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये खरोखर डोळ्यांचे पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली आणि त्याच लढतीमध्ये मथुर आणि राजा या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, दुसरीकडे बकासूर व गोटचा छोटा सर्जा ही गाडी देखील खूप जबरदस्तरित्या पाहिली आहे. पण मित्रांनो, खेळ म्हटलं की हार जीत ही चालूच असते. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर व गोटचा छोटा सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, मथुर आणि राजाला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.